नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Vaishali's class या चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तुकडोजी महाराज यांच्यावर अतिशय छान निबंध. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूयात. आपल्या खंजिरी भजनातून ज्यांनी महाराष्ट्रातील जनतेचे प्रबोधन केले असे सुप्रसिद्ध संत म्हणजेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी अमरावती जिल्ह्यातील यावली या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव मंजुळाबाई तर वडिलांचे नाव बंडोजी असे होते. त्यांनी आपल्या मुलाचे नाव माणिक ठेवले होते. हाच माणिक पुढे तुकडोजी महाराज झाला. अंधश्रद्धा व जातीभेदाच्या निर्मूलनासाठी त्यांनी भजनांचा आणि कीर्तनांचा प्रभावीपणे वापर केला. त्यांनी आपल्या भजनातून स्त्रियांच्या उद्धारासाठी मार्गदर्शन केले. देशातील युवा तरुण बलोपासक असावेत अशी त्यांची विचारधारा होती. त्यांनी मराठी व हिंदी भाषांमध्ये काव्यरचना केली. सन एकोणीसशे पस्तीसमध्ये मोझरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. समाज उद्धारातून भारत देशाच्या उद्धाराकडे झेपावणाऱ्या तुकडोजीने आपल्या विस्तार कार्याचे माणिकमोती दुनियाभर विस्तारले. त्यांनी जपानमध्ये जाऊन विश्वबंधुत्वाचा संदेश दिला. त्यांच्या कार्याने प्रभावित होऊन भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना राष्ट्रसंत ही पदवी बहाल केली. अशा या थोर राष्ट्रसंताने एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी या जगातून कायमचा निरोप घेतला. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. तुकडोजी महाराजांचे मूळ नाव काय होते? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.